हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतीये. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज एका वाक्यातून आपण बारा काळ बघणार आहोत. टिप्स, ट्रिक्स, खूप काही गोष्टी मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, उपयोगाचा आहे. सुरुवात करूया. मराठी वाक्य बोर्डवर आहेत. एक एक वाक्य वाचून समजावून कसं पद्धतीने, कुठच्या चांगल्या पद्धतीने आपण ते इंग्लिशमध्ये सहजपणे करू शकतो ते पाहूया. पहिलं वाक्य आहे, मी दर रविवारी स्वयंपाक करतो. मी दर रविवारी स्वयंपाक करतो. आता ही वाक्य जी आहेत बाराच्या बारा, ती वाक्य रचना आपण कायम कर्ता अधिक क्रियापद असंच घ्यायची आहे. रचना कर्ता अधिक क्रियापद, कारण वाक्य असर्टिव्ह सेंटेन्सेस, विधानार्थी वाक्य आहेत आणि म्हणून आपण कर्ता अधिक क्रियापद ही रचना घेणार आहोत. आता मी स्वयंपाक करतो म्हणजे मी हा कर्ता झाला, आय. स्वयंपाक करतो, दर रविवारी करतो म्हणजे रोज दर रविवारी नियमितपणे मी स्वयंपाक करतो. तेव्हा आपण स्वयंपाक करतो याला क्रियापद आहे मुळात cook, C double O K cook. ते क्रियापद घेणार आणि जसं आहे तसं ते राहणार, कारण आय हा कर्ता आहे म्हणून I cook हे असंच राहणार आहे. मी स्वयंपाक करतो, I cook. दर रविवारी, every Sunday. I cook every Sunday. वाक्य तयार झालं. मी दर रविवारी स्वयंपाक करतो. I cook every Sunday. I cook every Sunday. Second sentence, मी आत्ता स्वयंपाक करतो आहे. मी आत्ता स्वयंपाक करतो आहे. आत्ताची क्रिया चालू आहे तेव्हा आपण आय हा कर्ता आहेच प्रत्येक ठिकाणी. आत्ताच्या क्रियेला आपण एम आणि I N G वालं रूप घेतो. आय असल्यामुळे am. I am cooking. I am cooking. मी आत्ता स्वयंपाक करतो आहे. I am cooking. आत्ता now. I am cooking now. I am cooking now. वाक्य तयार झालं. पाहूया तिसरं वाक्य. मी आत्ताच स्वयंपाक केलेला आहे. मी आत्ताच स्वयंपाक केलेला आहे म्हणजे नुकताच आत्ता माझा स्वयंपाक करून पूर्ण झालाय. पूर्ण झालाय क्रिया आणि वर्तमान काळात आत्ताच नुकतीच झालेली आहे, तेव्हा आपण कर्ता अधिक हॅज किंवा हॅव आणि क्रियापदाचं तिसरं रूप घेणार आहोत. आता कुकची रूपं आहेत C double O K cook, C double O K E D cooked, तिसरं रूप C double O K E D cooked, I N G वालं C double O K I N G cooking आणि सी डबल ओ के त्याला एस लागतो, कुक्स. ही रूपं आहेत. आता आपण तिसरं रूप घ्यायचंय आणि हॅज किंवा हॅव घ्यायचंय. आय असल्यामुळे आपण हॅव घेणार. I have cooked, तिसरं रूप C double O K E D वालं, I have cooked. हे I have cooked काय झालं? मी स्वयंपाक केलेला आहे ह्यासाठी झालं I have cooked. आता आत्ताच, आत्ताच, नुकताच असं म्हणताना जस्ट नाऊ असं म्हणतो आपण. Just now. I have cooked just now. I have cooked just now. आणि वाक्य तयार झालं ते.
फोर्थ सेंटेन्स, मी बराच वेळ स्वयंपाक करत आहे. मी बराच वेळ स्वयंपाक करत आहे. मी हा कर्ता, आय. बराच वेळ एखादी क्रिया जेव्हा चालू असते तेव्हा हॅज किंवा have plus been plus V four अशी रचना क्रियापदाची घ्यायची. आय असल्यामुळे आपण हॅव घेतो. ही, शी, इटला हॅज असतं. I have been cooking. I have been cooking. मी स्वयंपाक करत आहे. I have been cooking. बराच वेळ, फॉर अ लॉंग टाइम. मी स्वयंपाक करत आहे. I have been cooking. बराच वेळ, फॉर अ लॉंग टाइम. वाक्य काय तयार झाले English? I have been cooking for a long time. I have been cooking for a long time. Next sentence, मी काल संध्याकाळी स्वयंपाक केला. मी काल संध्याकाळी स्वयंपाक केला. भूतकाळ कळतो म्हणून भूतकाळी दुसरं रूप घ्यायचं, V two. C double O K E D हे व्ही टू आहे. मी हा कर्ता, I. I दुसरं रूप व्ही टू, I cooked म्हणजे मी स्वयंपाक केला. I cooked. काल संध्याकाळी, येस्टरडे इव्हिनिंग. वाक्य तयार. I cooked yesterday evening. I cooked yesterday evening. मी काल संध्याकाळी स्वयंपाक केला. I cooked yesterday evening. Next sentence, मी काल या वेळेला स्वयंपाक करत होतो. मी काल या वेळेला स्वयंपाक करत होतो. आता स्वयंपाक करत होतो, होतो वरून कळतं की तो भूतकाळच आहे, पण क्रिया भूतकाळात चालू होती या वेळेला. या वेळेला ती क्रिया भूतकाळात चालू होती. मग चालू क्रियेला आपण क्रियापदाला I N G वालं रूप घेतो आणि भूतकाळ असल्यामुळे वॉज घेतो किंवा वर घेतो. एक वचनाला वॉज घेतो, अनेक वचनाला वर घेतो. आता आय हा एकवचनी कर्ता असल्यामुळे वॉज घेणार. I was cooking. मी स्वयंपाक करत होतो. I was cooking. पुढे काय ऍड करायचंय? काल, येस्टरडे. यावेळेला at this time. I was cooking yesterday at this time. I was cooking yesterday at this time. Yesterday म्हणजे काल, ऍट this time म्हणजे या वेळेला. नेक्स्ट सेंटेन्स, ती यायच्या आधी माझा स्वयंपाक करून झाला होता. ती यायच्या आधी माझा स्वयंपाक करून झाला होता. आता माझा स्वयंपाक करून झाला होता हे आधी बनवूया. माझा म्हणजे मीच कर्ता असल्यामुळे आय घेणार. करून झाला होता म्हणजे क्रिया पूर्ण झालेली होती आणि भूतकाळात होता, भूतकाळ येतो म्हणून हॅड, एच ए डी हॅड घ्यायचं भूतकाळी रूप. I had. Had नंतर तिसरं रूप क्रियापदाचं, C double O K E D. I had cooked. I had cooked. English तीन शब्द, पण मराठीत काय आहे? माझा स्वयंपाक करून झाला होता. हे सगळं वाक्य इंग्लिशमध्ये एवढंच होणार आहे, I had cooked. पुढे आता ती यायच्या आधी, ती म्हणजे शी.
यायच्या म्हणजे येणं, कम, आणि आधी म्हणजे बिफोर. बिफोर, ती यायच्या आधी म्हणजे ती आलेली आहे भूतकाळात कधीतरी, म्हणून भूतकाळीच रूप घ्यायचंय. Before she came. I had cooked before she came. I had cooked before she came. पूर्ण वाक्य भूतकाळी आहे म्हणून शेवटी सुद्धा शी केम, केम घ्यायचं, व्ही टू भूतकाळी रूप. बिफोर she केम, ती यायच्या आधी. आपण आता बिफोर she केम हे जे आहे ते आपण आधीही घेऊ शकतो. आपण असंही वाक्य म्हणू शकतो, Before she came I had cooked. Before she came I had cooked. Before she came आधी घ्या वाक्याच्या, नंतर घ्या, अर्थ सेम राहतो. नाव the next one. जेव्हा माझे काका आले तेव्हा मी बऱ्याच वेळापासून स्वयंपाक करत होतो. जेव्हा माझे काका आले तेव्हा मी बऱ्याच वेळापासून स्वयंपाक करत होतो. मूळ वाक्य काय आहे? मी बऱ्याच वेळापासून स्वयंपाक करत होतो. मी कर्ता आय. बऱ्याच वेळापासून एखादी क्रिया भूतकाळात चालू होती, होतो, भूतकाळी आहे, तेव्हा कसं घेणार रचना मग आपण? I H D had, कारण तो भूतकाळ आहे. I had been आणि V four. I had been cooking हे झालं मी बऱ्याच वेळापासून स्वयंपाक करत होतो. I had been cooking, बऱ्याच वेळापासून for a long time. I had been cooking for a long time. जेव्हा माझे काका आले तेव्हा. जेव्हा व्हेन, माझे काका माय अंकल, आले, परत ती क्रिया पण भूतकाळात गेल्यामुळे कमचं भूतकाळी रूप घ्यायचं came. When my uncle came. म्हणून वाक्य कसं झालं पूर्ण? I had been cooking for a long time when my uncle came. आता मगाच सारखं when my uncle केम हे जे अर्ध वाक्य आहे ते आपण आधी घेऊ शकतो आणि म्हणू शकतो When my uncle came I had been cooking for a long time असंही म्हणू शकतो. When my uncle came I had been cooking for a long time. Okay. आता नेक्स्ट सेंटेन्स, मी उद्या स्वयंपाक करेन. साधं सोपं वाक्य, भविष्यकाळी, मी उद्या स्वयंपाक करेन. भविष्यकाळ म्हटल्यावर शल किंवा विल असायलाच हवा. I shall cook, उद्या म्हणजे tomorrow. I shall cook tomorrow. Will पण आयला चालतो. I will cook tomorrow. I shall cook tomorrow. I will cook tomorrow. Next sentence, मी पुढच्या रविवारी यावेळी स्वयंपाक करत असेन. मी पुढच्या रविवारी यावेळी स्वयंपाक करत असेन. मी हा कर्ता आय.
स्वयंपाक करत असेल म्हणजे भविष्यात ती क्रिया चालू असेल आणि म्हणून I shall किंवा I will be आणि I N G वालं रूप. I shall be cooking किंवा I will be cooking. पुढे काय ऍड करायचंय? पुढच्या रविवारी, नेक्स्ट संडे. पुढच्या रविवारी, नेक्स्ट संडे. यावेळी ऍट this time. यावेळी ऍट this time. मग वाक्य कसं होतं पूर्ण? I shall be cooking at this time next Sunday. I will be cooking at this time next Sunday. आता I shall be cooking किंवा I will be cooking हे तेच असणार आहे. नेक्स्ट संडे आणि ऍट this time हे आपण उलट सुलट पण करू शकतो. म्हणजे आपण ऍट this time आधी घालून नेक्स्ट संडे नंतरही म्हणू शकतो. I shall be cooking at this time next Sunday किंवा I shall be cooking next Sunday at this time. कसंही म्हणा, फक्त फ्रेजेस किंवा वाक्प्रचार वेगळे जे असतात ते एकत्र आले की झाले, ते मात्र ब्रेक करायचे नाही. Okay, now the next one. मी उद्या या वेळपर्यंत स्वयंपाक केलेला असेल. मी उद्या या वेळपर्यंत स्वयंपाक केलेला असेल म्हणजेच काय? उद्या या वेळपर्यंत माझा स्वयंपाक झालेला असेल, करून झालेला असेल, पूर्ण झालेला असेल, अशा अर्थी कम्प्लिटेड ऍक्शन. म्हणून आपण काय करायची रचना? पहिल्यांदा आधी आय हा कर्ता. भविष्यकाळ असल्यामुळे शल किंवा will I साठी घ्यायला हवं. I will, will सगळ्यांना चालतं, विल लक्षात ठेवायला सोपं म्हणून विल म्हणूया आता. I will. हा, आता भविष्यकाळी रचना असल्यामुळे आणि ती पूर्ण झालेली क्रिया असल्यामुळे I will नंतर हॅव घ्यायला हवं. I will have आणि हॅव नंतर क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायला हवं. I will have cooked. I will have cooked. पुढे काय ऍड करायचंय? उद्या. I will have cooked tomorrow. या वेळपर्यंत बाय this time. या वेळपर्यंत by this time. I will have cooked tomorrow by this time. I shall have cooked tomorrow by this time. किंवा उलट सुलट करून I shall have cooked tomorrow by this time. I will have cooked tomorrow by this time. Okay, and the last one. मी उद्या दुपारपासून स्वयंपाक करत असेन. मी उद्या दुपारपासून स्वयंपाक करत असेन. आता परत मी, आय, उद्या टुमॉरो, दुपारपासून सिन्स आफ्टरनून, स्वयंपाक करत असेन. आता दुपारपासून एखादी क्रिया जेव्हा चालू असते तेव्हा ती लॉंगर पिरियड ऑफ टाइम असल्यामुळे, बराच वेळाची क्रिया असल्यामुळे रचना कशी करायची? भविष्यकाळ आहे म्हणून आय नंतर शल किंवा विल हवं. I will, हॅव हवं, बीन हवं आणि I N G वालं रूप हवं. V four. I will have been cooking. हे बेसिक रचना पूर्ण झाली वाक्याची. I will have been cooking. पुढे काय ऍड करायचंय? उद्या दुपारपासून. I will have been cooking tomorrow since afternoon. I will have been cooking tomorrow since afternoon किंवा I shall have been cooking since afternoon tomorrow. I shall have been cooking since afternoon tomorrow. काही फार चेंज नाही केलेत. विल ऐवजी शल घेतला आय असल्यामुळे आणि टुमॉरो आणि सिन्स आफ्टरनून उलट सुलट कसंही वापरू शकतो, ते फक्त उलट सुलट करून म्हणून दाखवलं. अशी ही बारा काळातली वाक्य, वाक्य एक पण बारा काळ आणि प्रत्येक काळानुसार एक एक आलेला आणखीन जास्तीचा शब्द किंवा वाक्प्रचार कसे वाक्यात वापरायचे हे आज मी तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ असेच पाहत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि thank you very much for watching this video today. Keep watching my videos. विविध टॉपिक्स घेऊन मी व्हिडिओज नेहमी करत राहते. So please be there with me. Thanks a lot. Bye bye.